नमस्कार मैत्रिणींनो, हॅपी हॅपी गारमेंट्स युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी एक नवीन पद्धतीचा कुर्ती तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे की ज्या खूप छान आणि खूप त्याची क्वालिटी सुद्धा खूप सुंदर आहे. तसे एम्ब्रॉयडरीचा तुमच्यासाठी मी कुर्ती घेऊन आले आहे. स्टॅच्यूला सुद्धा घातलेला बघा किती छान दिसतो तो कुर्ती. त्याच्यानंतर ह्याच्या जे एम्ब्रॉयडरीचं थ्रेडवर्क केलेलं आहे, एम्ब्रॉयडरीचं थ्रेडवर्क सुद्धा खूप चांगला आहे. नेकला अशी डिझाईन केलेली आहे. त्याच्यानंतर हा जे ह्याच्यामध्ये हे खालच्या बॉटम थोडं साईडला सुद्धा हे असं एम्ब्रॉयडरीचं वर्क आहे आणि ह्याला अस्तर सुद्धा आहे. या कुर्तीला अस्तर फोर्टी थ्री लेंथचा आहे. याच्यामध्ये सायझेस तुम्हाला M L X L double X L triple X L sizes मिळतील. त्याच्यामध्ये बघा हा पीस असं काय सुद्धा हँगरला सुद्धा बघा किती छान किती मस्त दिसतोय पीस आणि खूप छान आणि लुक वाईज हा खूप चांगला पीस आहे. सेमी पार्टी वेअर, त्याच्यानंतर ऑफिस वेअर साठी सुद्धा आहे. त्याच्यामध्ये हा बटनचा पण एक पॅटर्न आहे, तो सुद्धा खूप छान आणि खूप सुंदर दिसतो. अशाच वेगळ्या पद्धतीचं जे आहे बुकिंग करण्यासाठी तुम्ही माझ्याकडून कॉन्टॅक्ट करा आणि कॅटलॉग मागवा. तर हे सुद्धा बघा नेव्ही ब्ल्यू कलरचा आहे हा सुद्धा, ह्याला सुद्धा अस्तर आहे, बटन पट्टी सुद्धा केलेली आहे. अशाच वेगवेगळ्या पद्धतीचे पॅटर्न्स तुम्हाला अवेलेबल होतील. त्यासाठी तुम्ही माझ्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि माझ्याकडून कॅटलॉग मागवा. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे नाईटीज आणि वेगवेगळ्या पद्धतीचं भरपूर कलेक्शन येईल. तर ह्याची जी होलसेल प्राइस आहे ती तुम्हाला मी तुमच्या कॅटलॉग कॅटलॉगमध्ये शेअर करेल. हा तुम्ही रिटेल प्राइसला सिक्स फिफ्टी रुपीजला हा पीस तुम्ही सेल करू शकता. ज्या घर बसल्या लेडीज आहेत, रिसेलर आहेत, ज्यांचे छोटं शॉप आहे त्यांनी सुद्धा कॉन्टॅक्ट करून हा पीस ऑर्डर करू शकता. कॅटलॉगमध्ये भरपूर प्रकारचं कलेक्शन माझे अवेलेबल आहे. कॉर्डसेट सुद्धा आपल्याकडे नवीन पद्धतीचे आता आलेले आहेत, तर तुम्ही ते मागवून तुमचा भरघोस मोठ्या प्रमाणावरती बिझनेस करून मोठ्या प्रमाणावरती नफा कमवू शकता. Thank you.